आज सिमीची तब्येत बरी नाही, शिव्या गाळ्या करतात, तरी पण ती सुद्धा मेहनत करते आणि आम्ही चाललोय घरात ना आता, पण तुम्ही आम्हाला वाईट नका समजू. मित्रांनो, इथे रस्त्यात जाता जाता खूप मोठा सीन झालाय.
गाड्या जाळल्या म्हणजे काय रिस्क घेऊन फायदा नाही ना काय.
फॉरेस्टवाल्यांची गाडी असते ना, वन अधिकाऱ्यांची, त्यांची गाडी जाळून टाकली, परत त्यांचं हाफीस जाळून टाकलं.
इकडं पोलीस कर्मचारी पण आहेत, सगळे आलेले आहेत.
15 दिवसामध्ये त्या गावामध्ये 3 बळी झाले. तीन.
तीन?
तीन.
बापरे, 15 दिवसामध्ये तीन माणसाचे बळी.
तीन.
मित्रांनो, आता नाईलाज आहे, कारण इथून कार्यक्रम आमचा जिकडे आहे तिकडे जायलाच चान्स नाही. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, तुम्हाला खूप काही गोष्टी सांगायचे आहेत, कारण आज मला राग सुद्धा येतोय, कारण आम्ही जी मेहनत करतो एवढी, त्याला तुम्ही प्रतिसाद देण्याचं सोडून तुम्ही आम्हाला डिमोटिवेट करतात आणि शिव्या गाळ्या करतात. हे चालतं का मित्रांनो? आज सिमीची तुम्हाला दाखवतो, हे बघा, तिची तब्येत पण बरी नाही, ती पण आराम करते. हय, फ्रेश होके कुछ खा के ले. हा हा. आणि मी पण घरातले काही कामं करायला घेतलेत. आणि एक मित्रांनो, आमच्या बॅगा वगैरे सगळं पॅक झालेलं आहे, तुम्ही बघू शकता सगळं. आणि आम्ही जाणार आहे आता घरातनं, कारण मित्रांनो कसं आहे बघा, आम्ही खूप लोकांना विचारलं की अशी अशी गोष्ट आहे, हे चांगलं आहे वाईट आहे, तर खूप लोकांच्या तोंडातून ऐकलं मित्रांनो, आम्हाला बरं वाटलं. कारण आम्ही जिकडे जातोय त्या संदर्भात म्हणजे जेच की तमाशा, आणि एक तमाशात जाणं हे फालतूगिरी असं काय लोकांना वाटतं. मित्रांनो, मी वयस्कर लोकांना विचारलं की आम्ही असे असे कार्यक्रम करतो, आम्ही तिकडे जात असतो, काय हे वाईट आहे का? कारण आम्हाला कमेंटमध्ये खूप लोक शिव्या गाळ्या करत असतात, घाण घाण बोलत असतात, नाचणारी असं तसं. आता मी तुम्हाला एक बोलायला गेलो ना मित्रांनो, महाराष्ट्रात ज्यांनी नावं केलेत या लोकनाट्य तमाशातून, तुम्ही जे आज लावणी बघता मोठ्या मोठ्या पडद्यावर, काय एक स्त्रियांची जी हिस्ट्री तुम्हाला बघायला भेटते, तर ती त्यांनी त्यांच्या मेहनतीने कमवलेली आहे मित्रांनो. आज तुम्ही बघायला गेला तर विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर यांचा लोकनाट्य तमाशा, तर त्याच्यात त्या आईने महाराष्ट्रात आपली लावणी ज्यांनी पडद्यावर आणली ते म्हणजे विठाबाई भाऊ मांग नारायणगावकर आई यांनी. त्या आज नाहीत, पण आम्हाला दुःख पण वाटतं. पण आज एका स्त्रीने असं करून दाखवलं की स्त्रिया पण खूप काय करू शकतात, पण तुम्ही त्यांना प्रतिसाद द्या मित्रांनो, त्यांच्यासोबत तुम्ही शेअर करा काय गोष्टी की कसं काय आहे, पण तुम्ही उलट्या दिशेने माणसाला जाण्याचा रस्ता दाखवतायत की असं तसं. आज पोट भरतं तिकडे मित्रांनो प्रत्येक जणाचं, कोण फुकट काम नाही करत तिकडं, सगळे मेहनत करतात, मेहनतीचा खातात. आणि तुम्हाला फक्त ते असं वाटतं की फालतूगिरी आहे, तर मित्रांनो असं काय नाहीये.
तुम्ही आम्हाला प्रेम द्या, आम्ही तुमच्यासाठी खूप काही गोष्टी अशा दाखवत राहू, पण तुम्ही आम्हाला वाईट नका समजू. आज सिम्मीची तब्येत बरी नाही तरी पण ती सुद्धा मेहनत करते आणि आम्ही चाललोय घरात ना आता, कारण खूप लोकांना विचारलं की तमाशा हा वाईट आहे का, पण खूप लोकांनी बोललं लोकांचं कुणाचं तुम्ही ऐकू नका, जे करताय चांगलं करा, कारण लोकांचे जे फालतू बोलतात त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे मित्रांनो. पण ज्याला माहित आहे त्या कलेबद्दल, जे आपली महाराष्ट्राची लोक कला जी आता कमी होत चालले, तर त्याच गोष्टीला तुम्ही प्रतिसाद द्या असं आमचं म्हणणं आहे. आणि आज आम्ही ज्यांच्याकडे जाणार आहे तर कुणाकडे तुम्हाला सगळं दाखवणार. आणि मित्रांनो तिथे काय नवीन ह्या वर्षी आलंय, कुणाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही असणार आहे. सिम्मी तब्येत बरी नाही तोपर्यंत आराम करते. मी पण थोडं घरातलं पाणी वगैरे भरत होतो, कारण नळ नाही आले आमच्याकडे, पण महिना महिना पाणी येत नाही. आणि आई आहे ती पण इकडे जेवण बनवते आणि आमच्या चुलीवरती जास्त करून जेवण बनतं. आणि आई मग तुला एक विचार आहे, तू आम्ही ज्या कार्यक्रमाला जातो तो असा वाईट आहे का फालतू आहे का चांगला आहे? मरून ना लोकांचा काय विचार करायचा, आपला पोट भरा तर त्या महत्वाचा आहे ना. सांग मग त्यांना सांग कोण कोण वाईट सांगा तर या ये सांग त्याला वाईट सांगा, शिया द्याव त्याला नको मग जाऊ दे. मित्रांनो अरे घरातले आपले लोकांचं माझं एकच म्हणणं आहे, काय लोकांचा विचार करू, आपल्या घरातल्याला आपल्यावर भरोसा आहे ना, आपला म्हणजे इज्जत करतात, जे पण करतो त्यावर प्रेम करतात, ते महत्वाचं आहे ना. हे बरोबर ना? मग आम्ही जातो, तुला रडशील तू ना हो? या ये आम्ही चाललो, तू रडशील ना ना. तर चला मित्रांनो,
का तुझा बापा का सगळं काय बांडिंगा तुमची पोरं आता त्याच देखता नुसती त्याच.
मग असा आशीर्वाद असू दे, हा?
हा त्याच देखता पोरं आमची दोन्ही.
हा आई बोलते की आमच्या इकडे तेच बघतात तर बरं वाटतं. तर मित्रांनो असं प्रेम द्या ना, कारण आम्हाला पण खूप भारी वाटेल नाही, मग आम्ही अजून मेहनत करू आणि तुम्हाला खूप काही नवीन बघायला भेटेल. तर चला आता काय करतो, सिम्मीची तब्येत बरी नाही, थोडी रेस्ट करते, पॅकिंग रात्रीच झाले, माझं पण पाणी भरायचं होतं. आणि आम्ही कुणाच्या पार्टीमध्ये ते तुम्हाला सगळं दाखवू. चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. बघा इकडं आमची विहीर आहे, हे इकडं तुम्ही बघू शकता. आणि हे बघा कसं डोक्यावर पाणी आणायला लागतं, सगळेजण पाणी भरतायत. आणि मित्रांनो आमच्या विहिरीवरचं पाणी दाखवतो तुम्हाला मस्त. हे बघा कसं पाणी इकडं भरलेलं आहे, बाकी इकडं भांडे घासतात आई वगैरे आहेत ते. तर मी काय करतो पटापट आता पाणी भरतो. मित्रांनो हे बघ असं आम्हाला पाणी भरायला लागत आम्हाक, आमची निंजा टेक्निक आहे, जुगाड, देसी जुगाड. आणि असा उचलून न्यायचा. तर मित्रांनो अशा प्रकारे आमच्या गावासाईडला पाणी भरावं लागतं, कारण महिना महिनाभर नळ येत नाही, म्हणून महिलांना पण खूप त्रास होतो. पण काय करणार, पाणी तर प्यावं लागणारच. त्यासाठी मग मी पटापट घरातलं पाणी भरलं आणि गेलो रेडी व्हायला. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही पण फायनली रेडी झालोय. सिम्मी पण उठले, तिची पण तब्येत बरी नाही, पण काय करणार, जावं लागणार. आणि एक माझी आई आहे ती इकडं मस्त थोडेसे काम आहेत ते आवरते. आई आहे आम जाऊ खरं हो. हा? जाऊन येतो मित्रांनो. चल, आशीर्वाद असू दे. चल समी, चल येऊ तो हा का जेवण करून जे. मित्रांनो, आम्हाला घाई घाई जेवण नाही भेटला, कारण आईने बोलली जेवण करून जा, पण काय करणार, ट्रेन आहे त्याच्यामुळे आम्हाला पटापट जायला लागेल. आणि एक आमचा रिक्षावाले दादा आलेत. हे बघा इकडे रिक्षा पण रेडी आहे. बाबा चल येतो हा. हा मित्रांनो, फिरायला नाही चालू कार्यक्रमाला, चल. हा तर त्याच्यात पूर्ण हे बघा पूर्ण गाडीत बॅगी बिगी भरल्यात टामटूम. काय सांगत आहे काय आबाल भेटून जाऊ ना, देख देख आमच्या आई सांगत कवडी काय जाय आबालकर भेटून जा. ए चला आहे येतो मग आम्ही. आणि आपले रिक्षावाले भाई पण आलेत, सचिन भाई. आणि एक मित्रांनो आमच्या आत्या बघ काय सांगत आहे, काय सांगत आहे.
जाता तिथे कोण चुकी या.
ओके अरे बस का, तुमचा आशीर्वाद आहे मग सुखीची होऊन. तर चला मित्रांनो, आता आम्ही टाइमपास नाही करत. खूप सारे प्रेम द्या, आमचे तिकडचेच व्हिडिओ येतील. रिक्षा रेडी झाले, सामान टामटूम पूर्ण भरलेलं आहे. या ये चल, काळजी घे. टाटा टाटा. अरे टाटा कर, टाटा तर कर. तर चला मित्रांनो, आता आम्ही निघालो. चल. तर मित्रांनो आता आम्ही पोहोचलोय नेरळ स्टेशनला, तुम्ही बघू शकता. आता काय करतो फटाफट, टाइम नाही ट्रेनसाठी, म्हणून आम्ही आता जाऊन फटाफट तिकीट काढतो आणि मस्त पटापट निघतो इथून. तर चला तुम्ही व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. 1:16ची ट्रेन आहे. तर आता काय करतो मित्रांनो, आम्ही इकडचं काय जास्त दाखवणार नाही. आता डायरेक्ट तुम्हाला आम्ही भेटतो कुठे, तमाशातच. तर चला व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि तुम्हाला खूप काय दाखवायचे या वर्षी काय नवीन आहे. तर मित्रांनो आम्ही आता आळे फाट्याला पोहोचलोय आणि आम्हाला घ्यायला आले आहेत फिरोज दा. कसे आहेत दादा?
बरे बरे,
एकदम मस्त. यावर्षी तमाशा कसा आहे
सगळं चेंजिंग झालं यावर्षी, लाइटिंग बिटिंग सगळं फार,
आणि डान्स वगैरे सगळं
सगळं सगळं चेंजिंग झालं, फार खतरनाक.
हा ना. तर मित्रांनो यावर्षी पक्की मजा येईल देखायला. तर अजून आम्ही पोहोचलो ना तिकडं सगळं आजच्या दिवशी. सिमी बाई इकडे बसली, हे पण नाटकं करायला लागले आणि आमच्या बॅगे पूर्ण इकडे आहेत आणि फिरोज दादा घेऊन आलेत, सॉरी फिरोज दादा घ्यायला आलेत आम्हाला. तर आता आम्ही इथून तिकडे जाणार जिथे सगळे लोक थांबलेले आहेत कार्यक्रमाला, म्हणजे तिकडे रिहर्सल वगैरे चालू आहेत, कोण म्हणजे उद्याचा शो आहे तर फुल धमाल होणार आहे. तर चला तुम्हाला दाखवतो तिकडं काय कसं काय चालू आहे ते.
किती वाजता यायचं?
मित्रांनो, इथे रस्त्यात जाता जाता खूप मोठा सीन झालाय. मी तुम्हाला सांगतो, गर्दी बघा किती. इकडं पोलीस कर्मचारी पण आहेत, सगळे आलेले लोक. इथे रस्ता जाम झालेला आहे, म्हणजे अडवलाय. हे बघा मित्रांनो, गाड्या सगळ्या इकडे. आणि तो का ते तुम्हाला सांगतोच मी. आहे जागा माग. मित्रांनो, आम्ही पण रिटर्न चाललोय आता वापस. हे बघा मित्रांनो, आता नाईलाज आहे, आता आम्हाला इथून पुण्याच्या इथं जाऊन राहावं लागेल. कसं काय ते बघू, तुम्हाला सांगतोच आम्ही घरी गेल्यानंतर, कारण इथून कार्यक्रम आमचा जिकडे आहे तिकडं जायलाच चान्स नाही. कारण तुम्ही पूर्ण हे बघा, पूर्ण लाईन लागलेली आहे पूर्ण तिकडेपर्यंत. आम्ही पण गाडी काढली आता आणि निघतो. काय झालं ते तुम्हाला घरी जाऊन सांगतो. चल निघायचं, चल चला, नो चान्स पुढे जायला. लय मोठा सीन झालाय मित्रांनो. आता आम्ही पण निघलो, आता बघूया काय कुठं जातोय ते तुम्हाला सांगतोच पोहोचल्यावर.
इथं दिलं का गाड्या जाळ्या म्हणजे काय रिस्क घेऊन फायदा नाही ना काय. हॅलो, बरं की बाद देवर फोन.
मित्रांनो, आमचं तिकडं कार्यक्रमाला जायचं कॅन्सल झालंय, कारण आम्हाला पुढे जाऊन देत नाही. आणि इकडं ताई बरे आहेत ना, <laughs> लाजतात. आम्ही आज खास फिरोज दादाच्या घरी थांबणार आहेत. ते बोलले की काय टेन्शन नाही, पुढे जाऊन देत नाही, त्याच्यामुळे तुम्ही आपल्या घरी चला आणि आज घरीच थांबा. आणि ताई बघा, एवढ्या रात्री बिचारी तिला त्रास दिला आणि बनवतात. हे मदत कर माकडी.
नाही, काही नाही.
<laughs> आणि फिरोजा, आपल्याला पुढं जाऊन का नाही दिला तुम्ही थोडक्यात सांगू शकता का?
हा, ते वाघाची बिबट्याची ना इथं 2 दिवसापूर्वी 4 वर्षाचा मुलगा आहे ना वाघाने खाल्ला. ते संतापन पब्लिकने सगळीकडे म्हणजे ऑल टोटल जुन्नर तालुका आंदोलन केलंय.
बापरे. हा हा
त्याच्यामुळे कुठंच फार रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्यामुळं
आम्हाला पण पुढे, आम्हालाच नाही कुणालाच जाऊन देत नाही.
तुम्हाला
एमर्जन्सी असेल जास्त हॉस्पिटलचा काय त्यांना जाऊन देतात. तुम्ही तुला कसं वाटतं पुढं असं झालंय?
आता त्यांच्यासोबत जे झालंय ते पण वाईट.
त्यांच्यावरतीच काय ते बीतते ते त्यांनाच माहिती असेल.
मग
हा बाबा, बाबा तर आमचे काय एकदम भारी आहेत त्या, मस्त यावर्षी घरी ते मस्त आराम करतायत ते. आणि हे फिरोज दादा आहेत ना, त्यांचे पप्पा आहेत, बाकी त्यांचे मुलं आहेत ते वगैरे आराम करतायत. तर बघू कसं काय तुम्हाला आम्ही भेटतो आणि सांगतो कसं काय ते.
मित्रांनो, तुम्हाला एक मेन गोष्ट सांगायचं राहिलं, ते मुझे भी अभी अभी समझा है.
जैसा
तर हे बघा, फिरोज दादाची मम्मी आहे आणि त्यांचा मुलगा म्हणजे नातू,
आणि त्यांचा मुलगा म्हणजे आईचा नातू.
आईचा नातू. तर मित्रांनो, अभी हमको पता चला कि आई गए थे सऊदी अरब हज में.
हाज
तो मुझे आपको पूछना था कि आपको वहां जाके कैसा लगा?
हा पहिले बाळाला विचारू की तुला कसं वाटलं?
हाँ.
खूप छान वाटलं. प्लेन मध्ये का बसला नव्हतं, पहिल्यांदा बसलो 8
फिरोज दादाची आई आहे, तर त्याला पण घेऊन गेलत्या तिकडे. आई, तुम्हाला कसं वाटलं, म्हणजे तुम्ही तिकडे कशासाठी गेलते, आम्हाला सांगा ना थोडक्यात.
बोल पापा.
मी घरच्या लोकांकरता पूजा करायला गेलते देवाची, देवाचं दर्शन घेतलं, खूप छान वाटलं.
म्हणजे बघा ना, एक आईची माया.
ग्रुप संघ गेले होते.
हा ना?
आमची सगळी फॅमिली होती माझ्या माहेरची, त्यांच्या बरोबर गेले होते मी.
बापरे. म्हणजे एक आईची माया बघा ना, की फॅमिलीसाठी म्हणजे एक बोलतात दुवा मागण्यासाठी, तर ते गेले तिकडं आणि नशिबाने खूप भारी वाटलं. आणि बाकी तुमचा आशीर्वाद असू दे आमच्या सोबत, असं जा का आम्हाला पण आमच्या कधी परत गेले ना तर आमच्यासाठी पण आशीर्वाद मागा तिकडे. बाकी मित्रांनो, आज आम्ही ना फिरोज दादाच्या घरीच थांबणार. फिरोज दादा दिलदार माणूस आहे. बाबा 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 काय बोलत होते, आमचं छोटं घर आहे. तर मित्रांनो, मी काय एक बोलू का गोष्ट, घर छोटं असो मोठं, पण माणसाच्या मनामध्ये जागा पाहिजे, बरोबर ना फिरोजदा? तर चला मित्रांनो, आजचा काय करतो, आम्हाला तमाशात तिकडे जाऊन नाही दिलं म्हणजे कार्यक्रमाला, तर मेन कार्यक्रम आहे, पण आता झालंय कसं की तिकडे छोट्या मुलांना बिबट्याने खाल्लंय. मग ते बाकीच्यांना ते ऐकायला बघायला एवढं नसेल वाटत, पण ज्यांच्या फॅमिली सोबत झाले त्यांच्या फॅमिलीवाल्याला किती वाईट वाटत असेल.
15 दिवसामध्ये त्या गावामध्ये 3 बळी झाले.
तीन?
तीन.
15 दिवस.
बापरे, हे सिम्मी, 15 दिवसामध्ये
काय हो?
तीन.
3 माणसाचे बळी म्हणजे तिकडं बिबट्याने.
पहिल्यांदा 6 वर्षाच्या मुलीला खाल्लं, नंतर एक महिलेला खाल्लं, महिला गर्भवती होती तिला खाल्लं, आणि तिच्या नंतर आता एक 13 वर्ष मुलाला खाल्लं. मग त्याच्यामुळे हे आंदोलन चाललं.
त्यामुळे लोक फुटले.
मग त्या लोकांनी काय केलं, फॉरेस्टवाल्यांची गाडी असते ना अधिकाऱ्यांची, त्यांची गाडी जाळून टाकली, परत त्यांचं हाफीस जाळून टाकलं, आणि आता जागजागी ते आंदोलन करतात. जागजागी रस्ते बंद,
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे,
बरोबर.
रस्ते बंद केलेले, त्याच्यामुळे तुम्हाला जाऊन दिलं नाही, त्याच्यामुळे त्यांना इथं तुम्हाला इथं आणलं.
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. मी बी त्या
आणि बरं झालं तुम्ही आले इकडं, छान झालं.
नाही नाही नाही, आम्हाला बरं वाटलं की आज तुम्ही भले तिकडे
काय नाही, काय गरीबाच्या घरची चटणी भाकर काय मिळेल ते खावा आणि
बस.
हम वही खाते हैं, हमको वही अच्छा लगता है.
एक आसरा दिला आम्हाला, आम्ही तुम्हाला आमच्या इथं सकाळी उठून तुम्ही जावा.
नाही नाही, काय नाही, बरं वाटलं, एवढंच आम्हाला भेटलं ना, आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
हा.
कारण एक गोष्ट बोलू मित्रांनो, तमाशा ही लोककला आहे म्हणजे महाराष्ट्राची, पण ती आता कशी कमी होत चालली, पण लोक कोणी वाईट नजरेने बघतात, कोणी चांगलं. आता
आमच्या गावात तसं नाहीये. आमच्या गावात आता 3 दिवस तमाशाचे कार्यक्रम आहे.
ना
7, 8, 9,
साई कृपा पतपिढीमध्ये साई कृपा पतपिढी आणि साई समर्थ पतपिढी ह्या 2 पतपिढ्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे तमाशाचा.
7, 8, 9 तारीख.
3 गावचे तमाशे, मोठमोठे कलाकार आमच्या गावामध्ये येणार आहे.
बघा मित्रांनो, म्हणजे माणसांचं प्रेम बघा किती. आणि बाकी जे मी पण हा ना, आता आम्ही पण सोशल मीडियावरती काम करतो, पण आम्ही भले नाव असू दे बाहेर, पण आम्ही इकडे यायला लाजत नाही, कारण आपण आपलं मेहनतीचं खातोय मित्रांनो.
आमच्या गावात तमाशा म्हणजे कलाकार आमच्या गावात जास्त आहे.
काय तिकडे जाऊन चोरी करतोय का कुणाला मार छेड करून खातो असं काय नाही. आणि जो मालक आहे म्हणजे आम्ही ज्यांच्या तमाशात चाललोय ना, त्यांना आम्ही कुणाच्या या वर्षी येते तुम्हाला आम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगू. आणि आज ताई आमच्यासाठी आहे बघा, इकडे कांदे एवढ्या रात्री कापते. तुम्हाला सॉरी हा त्रास दिला आम्ही. तर मित्रांनो, वाईट कमेंट करणाऱ्यांनो तुम्ही लक्षात ठेवा, उद्या तुमची पण बारी येईल जेव्हा आम्ही सगळ्यांचा खुलासा करू ना नावा सकट का कुणी काय कमेंट केले, मग तेव्हा बोलू नका की तुम्ही असं का केलं. तर आजचा ब्लॉग येतो इथेच एंड करू आणि फिरोज दादाच्या घरीच आज आमचा स्टे होणार. तर tata bye bye, take care. तुम्ही पण लक्ष ठेवा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
बघा मस्त अंड्याची बुर्जी झाली आहे. हे भाकरीचं नाव का तो बाजरीची.
बाजरा.
बाजरी बाजरी बाजरी.
फिरोज दा या बसा जेवायला.
चला चला, आलो आलो.
मित्रांनो, ताई इकडे आम्हाला वाढते आणि ताईनेच बुर्जी बनवली आणि ही माकडानेच ती खायची काम करते. बस हे बघ, कार्यक्रमाला गेलो ना सिमी तिकडे सगळ्यांसाठी जे कामगार आहेत, कलाकार आहेत त्यांच्यासाठी ना बाजरीच्या भाकरी बनवणार आहे.
दे ना, चला मग. दे उनको दे, उनको दे.
आणि कसल्या भाकरी?
बाजऱ्याची भाकरी और ज्वारीची भाकरी.
हा, सिमी सगळ्यांसाठी बनवणार आहे तिकडे. तो पण ब्लॉग पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तो पण व्हिडिओ आणेल. तर आता मस्त पटाकन आम्ही खाऊन घेतो, कारण टाइम खूप झालेला आहे, आम्हाला पण आराम करायचा आहे.